सोलापूरचे सर्व चालक व मालक प्रतिनिधी तसेच वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने समाजात एकतेचा संदेश देण्यासाठी तसेच आपापसातील बंधुभाव वाढवण्यासाठी ईद उल फित्रच्या पवित्र उत्सवाच्या निमित्ताने ईद मिलनचा कार्यक्रम मुळेगाव येथील गोल्डन येथे शनिवारी घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी सोलापूरचे माजी महापौर विष्णू कारमपुरी, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी वाहतूक संघटनेच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी तसेच सोलापूर शहरातील वाहतुकीच्या समस्यांबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी प्रथमेश कोठे यांनी मुळेगाव रोड तसेच सोलापूर हैदराबाद रोडवर जेव्हा वाहतुकीच्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करू असेही सांगितले. यावेळी बोलताना माजी महापौर विष्णू कारमपुरी यांनी सोलापूर वाहतूक संघटनेचा विषय संसदेत मांडणार असल्याची लोकांना ग्वाही दिली. कार्यक्रमास आलेल्या सर्व वाहतूक संघटनेचे अधिकारी, पदाधिकारी व सदस्यांना व मान्यवरांना शिरखुर्म्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सहभोजनाचीही सोय करण्यात आली होती.
मेळाव्याच्या निमित्तानं व तसंच ईद मुबारक या सगळं ईद मिलनच्या कार्यक्रमासाठी आज इथं सगळ्यांना बोलिलं होतं. आणि त्या ईद मिलनच्या कार्यक्रमामध्ये वाहतुकाच्या अनेक समस्या आहेत, ज्या सोलापूर शहरामधनं बायपास रोड व्हायला पाहिजे, रिंग रूट व्हायला पाहिजे आणि किंवा न उड्डाण पूल व्हायला पाहिजे. त्यामुळे त्या ना नाईलाजानं वाहतूक करत असताना शहरामधनं यांना प्रवास करत असतो, त्यामुळं अनेक गोष्टी जो ट्रॅफिक पोलिसाच्या मार्फत असू द्या, आर टी ओ मार्फत असू द्या, अनेक अडचणी ह्यांच्या संदर्भात निर्माण होतात. त्या अडचणीचंही इथं वापवा झालं आणि त्याच्याबद्दल चर्चा करण्यात आलं. या भागातील शहर उत्तरमधल्या माझ्या मतदारसंघात आजचा हा ही ईद मिलाप कार्यक्रम असल्यामुळं या ईद मिलापाच्या कार्यक्रमाच्या वेळी मलाही बोलविण्यात आलं होतं आणि इथल्या समस्या संदर्भात चर्चा केला.